ManikraoKokate संदर्भात पुढची बातमी आहे. कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंच्या आमदारकीवरती टांगती तलवार आहे. आमदार अपात्रतेच्या अर्जावरती आज सुनावणी होणार आहे. कोर्टाच्या भूमिकेकडे लक्ष आहे. कोकाटेंच्या 2 वर्षाच्या शिक्षेला कोर्टाने स्थगिती दिली आहे. त्यांना तुर्तास तरी जामीन मंजूर झाला होता, मात्र या संदर्भातली आज सुनावणी होणार आहे. त्यामुळे त्यांच्या आमदारकीवर टांगती तलवार आहे. माणिकराव कोकाटेंच्या आमदारकीवर टांगती तलवार आहे. आमदार अपात्रतेच्या अर्जावरती आज सुनावणी होणार आहे. कोर्टाच्या भूमिकेकडे लक्ष आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, अधिकचा तपशील.
खरं तर आज देखील मंत्री ManikraoKokate यांच्या शिक्षा प्रकरणी महत्वाची सुनावणी जी आहे ते नाशिक न्यायालयामध्ये पार पडणार आहे. कालच त्यांच्या 2 वर्षाला जी 2 वर्षाची शिक्षा लागलेली होती त्याला अपील कालावधी संपेपर्यंत तात्पुरती स्थगिती जी आहे ते न्यायालयाने दिलेली आहे. आज मात्र 2 वर्षाच्या शिक्षा लागल्यानंतर त्यांची आमदारकी रद्द होऊ शकते. त्याच गोष्टीवरती ते मिळवण्यासाठी त्यांचा वकिलाचा प्रयत्न आहे. कालच या संदर्भात जे आहे ती याचिका दाखल करण्यात आलेली होती. त्यामुळे त्यांच्या आमदारकी रद्दबाबत आज न्यायालयाकडनं काय निकाल येतो किंवा त्यांना स्टे मिळतो का हे बघणं महत्वाचं असणार.
अगदीच किरण, आणि यातमध्ये आणखी त्यांचे बंधू देखील होते, त्यांच्या बंधूंसंदर्भात काय सांगण्यात आलेलं आहे?
न्यायालयाने खरं तर दोघांनाही म्हणजे दोघांच्याही जे याचिकेवर सुनावणी झालेली आहे दोघांनाही अपील कालावधी संपेपर्यंत जी 2 वर्षाची शिक्षा लागलेली होती त्याला तात्पुरती स्थगिती जी आहे ते न्यायालयाकडनं दिलेली आहे. त्यामुळे काल एक मोठा दिलासा कोकाटे बंधूंना मिळाल्याचं आपल्याला बघायला मिळालं. आज त्यांच्या आमदारकी रद्द म्हणजे आमदारकी विधिमंडळाकडनं जे आमदारकी रद्द होऊ शकतो खरं तर त्यावरती स्टे मिळवण्यासाठी कालच याचिका जी आहे ते कोकाटेंकडनं दाखल करण्यात आलेली आहे.
जी.
त्या याचिकेवरती आज जे हिअरिंग हे कोर्टात जे पार पडणार आहे. त्यामुळे आमदारकी रद्दबाबत नेमकं कोकाटेंना स्टे मिळतो का हे बघणं महत्वाचं असणार.
अगदीच. धन्यवाद किरण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.